Passive income म्हणजे पॅसिव्ह इन्कम म्हणजे तुम्हाला सांगतो नक्की म्हणजे पहिल्यांदा काय आहे ते. पॅसिव्ह इन्कम म्हणजे तुम्हाला फक्त एकदाच कष्ट करावे लागतात आणि परत तुम्हाला न कष्ट करता पैसा आपोआप येत राहतो. म्हणजे समजा तुम्ही जर यूट्यूब यूट्यूबचे उदाहरण घ्या. यूट्यूबवर जर तुम्ही एकदा व्हिडिओ अपलोड केला तर त्या व्हिडिओतून तुम्हाला पैसे येत राहतात. तुम्हाला परत त्यासाठी जास्त कष्ट करावे लागत नाही. त्याला म्हणतात पॅसिव्ह इन्कम. म्हणजे कष्ट जास्त न करता तुम्हाला झोपेतसुद्धा पैसा मिळत राहणे. तसंच मी तुम्हाला मागे एक व्हिडिओ केलेला ना, त्यामध्ये अजून एक होता की बुक पब्लिशिंग. ॲमेझॉनवर तुम्ही बुक पब्लिश करू शकता. ॲमेझॉनवर जर तुम्ही बुक पब्लिश केलं तर एकदाच तुम्हाला हार्डवर्क करायचं आहे आणि एकदा हार्डवर्क केलं की तुम्हाला पैसे मिळत राहतात. परत तुम्हाला कष्ट करावे लागत नाही. महिन्याच्या महिन्याला तुम्हाला पैसे मिळत राहतात. त्यांची जी रॉयल्टी वगैरे असते ती तुम्हाला मिळत राहते. ओके, तुमचा पॅसिव्ह इन्कम तुम पॅसिव्ह इन्कम सोर्स तुम्ही जरूर काही ना काहीतरी बनवा, कारण की आताच्या सिच्युएशनला ते गरजेचं आहे. तुम्ही जॉब वगैरे करत असाल ते ठीक आहे, पण अजून दुसरं काय करू शकता, कारण की जेवढे जास्त सोर्स तुम्ही तयार कराल ना, समजा तुम्ही जर दहा रुपये कमवत असाल ना तर दहा ठिकाणाहून एक एक रुपयाला तो तो महत्त्वाचा असतो. एकाच ठिकाणावरून दहा रुपये येण्यापेक्षा दहा ठिकाणावरून दहा रुपये येणे खूप चांगलं. म्हणून तुमचा एक पॅसिव्ह इन्कम सोर्स तयार करा. तुम्ही तुमचा यूट्यूब चॅनल तयार करा, तुम्ही एखादं पुस्तक वगैरे बुक वगैरे तयार करा, ई बुक वगैरे तयार करा, तुमच्या किंडलवर ॲमेझॉनवर टाका, किंडल डायरेक्ट पब्लिशिंग जे ॲमेझॉनचे साईट आहे त्याच्यावर टाका. पण काही ना काहीतरी तुमचा पॅसिव्ह इन्कम सोर्स तुम्ही जनरेट कराच, कारण की तुम्हाला जो आनंद मिळतो ना पॅसिव्ह इन्कम सोर्स जेव्हा तुमचा चालू होतो तुम्हाला जो आनंद मिळतो ना तो तुम्हाला सांगू शकत नाही एवढा आनंद होतो. म्हणून तुमचं पॅसिव्ह इन्कम सोर्स तयार करा, तुम्हाला तुम्ही पण खुश राहाल, कारण आणि तो तुम्हाला पैसा शेवटपर्यंत मिळत राहील. तुम्ही जरी आत्ता तुम तुम्ही जोपर्यंत आहात तोपर्यंत तुम्हाला पैसे मिळतच राहणार त्यातून. म्हणून तुमचा एक पॅसिव्ह इन्कम सोर्स तयार करा. यूट्यूबवर वगैरे व्हिडिओ अपलोड करा, दररोज अपलोड करा, तुम्हाला टाईम आहे तसं, तुमचा इंटरेस्ट असेल तसे, पण तुमचा पॅसिव्ह इन्कम सोर्स तयार करा. जॉबबरोबरच तुम्ही पॅसिव्ह इन्कम सोर्स तुमचा जनरेट करा. ओके, तर हेच तुम्हाला सांगायचं होतं की पॅसिव्ह इन्कम सोर्स तुम्ही एक जनरेट करा आणि पैसे कमवा. ओके, तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका आणखी एका इंटरेस्टिंग टॉपिकसह. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye and take care.